भारताला मेडल मिळवून दिल्याबद्दल कुमारी दुर्गा गुंजाळ हिचा भव्य सत्कार लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रमातील सर्वांची समारंभ आणि मिरवणूक काढण्यात आली बगरी बाबा मंदिर ते सरस्वती विद्यालयापासून जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रमापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली कुमारी दुर्गा हिने अत्यंत कमी वयात भारताला पाच मेडल मिळवून दिले आहे ही अतिशय कौतुकास्पद अशी बाब आहे यामुळे नाशिकच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे या भव्य सत्कार सोहळ्याप्रसंगी लासलगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी दुर्गा कुंजाळ हिचा सत्कार करून तिच्या पाठीवर शाबाकीची थाप दिली आतापर्यंत खडतर परिस्थितीतून पुढे घेऊन दुर्गा कुंजाळ अत्यंत कमी वयात भारताला पुरस्कार प्राप्त करून दिल्याबद्दल तिच्यावर उपस्थित सर्वांनी कौतुकाचा वर्षाव केला आज सरस्वती शाळेसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे या गावासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्या राज्यासाठी देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या सरस्वती निर्मला शाळेमध्ये शिकलेली मुलगी आज आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये थायलंडमध्ये झालेल्या जिथं की अकरा देशांनी सहभाग नोंदवलेला होता त्या स्पर्धेमध्ये तिला सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल मिळाले आज एका अनाथ आश्रमामध्ये लहानची मोठी झालेली दुर्गा तिने अवघ्या अकराव्या वर्षामध्ये हे यश संपादन केलेलं आहे आम्हा सगळ्यांना संपूर्ण शाळेला या गावाला फार मोठा अभिमानाची गोष्ट या ठिकाणी झालेली आहे की तिने आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये अशा पद्धतीचं यश हे मिळवलेलं आहे या पुढेही ही किकस्टार्ट आहे यापुढेही तिला ऑलिम्पिक स्पर्धेपर्यंत पोहोचवण्याचं जे काही तिचं आणि आम्हा सर्वांचं जे काही स्वप्न आहे त्याच्यासाठी म्हणून जी जी काही मदत लागेल तिथे आम्ही सगळी सर्वतोपरी करण्याचा प्रयत्न करू आणि तिला अजून खूप काही मेडल जे आहे ती मिळवायचे दुर्गा तू मला वाटतं शाळेला आत्तापर्यंत पाच पंचवीस मेडल मिळवलेली आहे आणि असं एकही वर्ष गेलं नाही आणि पहिलीपासून तर सहावीपर्यंत ती प्रत्येक वर्षी काही ना काही तिची चुनूक दाखवून आणि काही ना काही गुण संपादन करून आणि मेडल मिळवत असते मला वाटतं ही खूप गुणी मुलगी आहे आणि तिला आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे ती खूप खूप पुढे जाऊ आणि तिला आंतरराष्ट्रीय दर्जाचं यश नेहमी सातत्याने मिळत राहो अशी तिला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद जीवाचं करू त्या ठिकाणी क्रमांक मिनिटाच्या रेसमध्ये द्वितीय क्रमांक आणि बाकीच्या रेसमध्ये तृतीय क्रमांक कमी वापरती चौदा वर्ष या गाड्यामध्ये खेळली आणि ते अकरा ते वर्षाचे आहे त्यामध्ये तिनं ते येणं संपादन केलं आणि खऱ्या अर्थाने तिच्यामुळे मला आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं फिरूनच पूर्ण महाराष्ट्र पण गोवा हैदराबाद त्यानंतर आता एमएच्या फिरून आलोय आणि यानंतर ती तिची जी निवड झाली आहे ती आता दुबई या ठिकाणी मे महिन्यामध्ये तिची परत मॅच आहे मी इतकं सांगेल की दुबई या ठिकाणी जातानी तुमचं सर्वांचा तिला आशीर्वाद असावा एवढं मी भगवंताकडे प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा जय श्रीराम तुमच्या सर्वांचीच लाडकी असणारी दुर्गा थायलंड येथे जाऊन आलेली आहे स्पर्धेसाठी तिथून खर तर हा प्रवास खरं पहिल्यापासून खडतडीचाच होता आपल्या ग्रामीण भागामध्ये स्केटिंगसाठी ग्राउंड कुठेही नाहीये परंतु कॉलेजच्या ग्राउंडवरती आपले एन व्ही पी कॉलेज आहे तिथे त्या ग्राउंडवरती क्लास चालतात आणि क्लास मध्ये प्रॅक्टिस करून आणि इतर वेळेसही तिच्या वडिलांनी म्हणजे सरांनी बऱ्याच वेळा जिथे चांगला रोड असेल इकडे ह्या साइडला नवीन पूल झालेला आहे आपल्या रेल्वेच्या तिकडे तिकडे पहाटी जाऊन तिनं प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्या प्रॅक्टिसच तिचं आज यश तिनं संपादन केलेलं आहे आणि ते यश संपादन करत असताना तिथेही थायलंड मध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या देशातील मुलं होती आता आपली दुर्गा पहिल्यापासून नाजूक आहे आणि नाजूक असलेल्या दुर्गाने पण तिथे दुसरा क्रमांक काढला आणि यासाठी तिला संघर्ष तिथे करावाच लागला शिवाय काही नाही आणि बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की आपल्याला बऱ्याच अडी अडचणी आड़ आहे मी काही करू शकत नाही किंवा मी पुढे जाऊ शकत नाही आणि माझी घरची परिस्थिती नाही आहे कशामध्ये भाग घेण्यासाठी आपण तर मी तुम्हाला जाण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे आणि ती ताकद आपण जर ठेवली तर यश आपल्या पाठीशी नक्कीच असतं परंतु यासाठीच जगदीश दादा असतील आपल्या शाळेचे सगळे मुख्याध्यापक शिंदे सरांनी सुद्धा वेळवेळी वे फोन करून चौकशी करून म्हणजे चौकशी केलेली आहे सर्वच मॅडम लोकांनी काल ज्यावेळेस दुर्गा जिंकल्यानंतर टेटस टाकल्यानंतर पहिल्यास फोन तिच्या होळकर मॅडमचा आला होता कारण मॅडमनी फोन केला की ज्यावेळेस लहानपणापासून दुर्गाला आम्ही अनुभवत होतो जी कधी शाळेमध्ये बरबद अशीच शिकवण आमची असते परंतु सगळ्या शिंदे मॅडम आणि शिंदे सर आणि सर्वच शिक्षक लोकांनी मेसेज करून फोन करून दुर्गाचं कौतुक केलं त्याचबरोबर आज, आज खर तर आनंद इथे वाटतो की आज या ठिकाणी सरांनी मगाशी सांगितलं गावातून आपण किती मिरवलं काही त्यात आनंद नसतो परंतु ज्यावेळी आपल्या कुटुंबात म्हणजे शाळा आपल्या फॅमिलीज मध्ये आपण जावी असं येतो असतो ना तेवीस खरा आनंद असतो आणि ज्यावेळेस इथं आलो ना तिच्या चेहऱ्यावरचा हास्य हे वेगळंच होत आणि तो आनंद आज पाहायला भेटला तो खूप मोठा आनंद आहे आणि यासाठी सर्वच पाठमागे असणाऱ्या सर्व साथीदारांनी साथ दिली आणि तो आनंद व्यक्त केलाय तिचा जिंकण्याचा आनंद तुम्ही सर्वांनी व्यक्त केलाय म्हणून तुमच्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करते आणि आभार व्यक्त करते जय हिंद जय वृत्त संकलन विभाग लक्ष न्यूज नाशिक